हॅपी टू हेल्प कम्युनिटी आणि panhala तालुक्यातील कोतोली इथल्या जनसेवा समूहाच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. छुप्या व्याधींचं वेळेत निदान व्हावं आणि लोकांना आनंदी आणि निरोगी जीवन जगता यावं या उद्देशानं शिबिराचं आयोजन केल्याचं संयोजकांनी सांगितलं. धावपळीच्या युगात सर्व वेळापत्रक बिघडल्यानं तसंच अवेळी जेवण आणि व्यायामाकडे दुर्लक्ष झाल्यानं लोकांना अनेक व्याधी जडल्या आहेत. शरीरात सुप्त स्वरूपात असलेल्या व्याधी डोकं वर काढून भविष्यात त्रासदायक ठरण्याअगोदर आरोग्य तपासणी गरजेची असते. त्यासाठी हॅपी टू हेल्प कम्युनिटी आणि panhala तालुक्यातील कोतोली इथल्या जनसेवा समूहाच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराचा 50हून अधिक लोकांनी लाभ घेतला. लोकांना आनंदी आणि निरोगी जीवन जगता यावं यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आल्याचं जनसेवा समूहाचे सागर वरपे यांनी सांगितलं. रक्तदाब, मधुमेह, थायरॉइड, पित्त, वाढलेलं वजन कमी करणं याविषयी शिबिरात मार्गदर्शन करण्यात आलं. निरोगी जीवन कसं जगावं याविषयी आरोग्य सल्लागार हरिभाऊ यादव आणि श्याम भापकर यांनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केलं. यावेळी संभाजी सुतार, के. एम. पाटील, उषा वरपे, लता परीट, सुरेश सातपुते, सुदीप पाटील उपस्थित होते.